मजा आहे ना मला तर तिथे मजा.
बघ इकडं आहे काय? हा.
मी जमालो काय पाणी चालत
हा पाणी नको, बस. जम कशाला मारतोय?
मजा आहे ना अजून.
हॅलो हाय गायस, नमस्ते. Nitesh parab चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आणि बघा आत्ता आम्ही जस्ट आलेलो आहे आणि इकडचं वातावरण बघा किती छान आहे, जबरदस्त असं मस्त वातावरण एकदम. आणि खूप बरं वाटलं इकडे आल्यावर, एकदम मस्त. तर आमच्या कवीशला पण खेळायला खूप मस्त जागा भेटली, तर तो आता उड्या मारायला लागला इकडे तिकडे. तर बघा तुम्हाला दाखवतो मी कसं आहे बघा सर्व वातावरण इकडचं. हॅलो हाय नमस्ते. बघा यूट्यूब व्हिडिओ काढायला आलेलो आम्ही. हा बघा लोकेशन बघा, <laughs> असंच बोलतोय बघा.
काय काढत नाही व्हिडिओ व्हिडिओ काय नाही काढत.
बघितलं ना, आले असतील ना तीन तीन व्हिडिओ. हां बघा लोकेशन बघायचं आहे तुम्हाला, बघा किती छान असं लोकेशन आहे बघा, सुपर एकदम मस्त असं लोकेशन, किती मस्त वाटतं माहीत आहे, इकडे खूप छान वाटतं.
डबा.
खूप सुंदर असं वृंदावन रिसॉर्ट आहे मस्तपैकी आणि खूप खेळण्यासारखं रिसॉर्ट. खूप तुमचं तुम्हाला एन्जॉय वाटेल, खूप मस्त. आणि राहण्यासाठी रूम पण आहेत, खूप असं मस्त. कवीची खेळण्याची इच्छा झाली म्हणून तो बघा पार्कमध्ये गेला. मग पार्कमध्ये काय केला बघा, बघा काय केला तो बघा जातोय. आणि ते तुटलेलं पाळणं होतं. अरे नाही नाही तुटलेलं नाही, चांगलं आहे, अरे चांगलं आहे चांगलं आहे, चांगलं पाळणं होतं, त्याच्यावरती जाऊन तो बसत होता. बघा बसायला गेला पण नाही बसला, नाही बसला. मग आता त्याची इच्छा झाली की मी स्लायडिंगवरती खेळणार. मग तो स्लायडिंगवरती खेळायला वर चढला, तो बघा तो बघा चढला. आणि आता तो घाबरतोय काय? नाही नाही घाबरत नाही, एकदम शेर आहे, छोटा शेर. बघा बघा छोटा शेर आहे. तर आता तो स्लायडिंग खेळणार. बघा बघा कसा वरती, अरे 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 नाही, अरे शेर, छोटा शेर. बघा शेवटी त्यांनी जीत केलेली ती पूर्ण पूर्ण नाही केली, नाही जाऊ शकला वरती, तो घाबरल्यामुळे खाली आला. आणि मग बघा आला की नाही, हा बघा, ई, ई, आला, खाली आला. बघा बघा नक्की काय बघा. अरे अरे कुठे चालला, कुठे चालला, अरे कुठे चालला? तुटलेल्या पाळण्यावर की नाही? तो तुटलेला नाही आहे ना. बसा बसा, बसला बसला. नाही तुटलेला आहे, तुटलेला आहे काय? नाही नाही. अरे ए रेती, रेतीला बघतोय, रेतीला बघायला लागला. काय झालं? काय चावलं वाटतं काय? नाही ना, नाही नाही नाही. मग अरे अरे कुठे चालला, कुठे चालला तू? अरे अरे कुठे चालला? आता कुठे चालला? गेला.
पप्पा पप्पा इथले काटा हाय ये.
कुठे कुठे? दाखव दाखव मला दाखव कुठे आहे.
इथले आबा साईन मनी.
दाखव दाखव दाखव. काय दाखवतोय मला? काय दाखवतोय? अरे अरे दाखव.
माहीत नाही इथले मला हे साईन पैसे दी तिथे वाटते. इथले
अरे गंडवला मला, गंडवला हा तर मला गंडवला. गंडवतोय काय? अरे कुठे चालला, कुठे चालला?
मी चाली चालले त्याला सोडून.
गेला बघा, धावत गेला कविश, गेला खाली. अरे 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 कुठे चालला? अरे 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 अरे
बाय बाय.
आयला धावत किती स्पीड आहे, एकशे वीसच्या स्पीडने पळाला. अरे बाप रे बाप रे, कुठे पोचला? बाप रे, एकशे वीसच्या स्पीडने गेला. अरे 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 गायब. कविश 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 गायब झाला. कविश कुठे? अरे हा, अरे तो आला आला. अरे एकशे तीसच्या स्पीडने रिटर्न आला. अरे वा, कुठे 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 कुठे? अरे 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 कुठे? अरे कुठे? अरे कुठे गेला, कुठे गेला कविश?
चली नाही मी नहीं देखा तिथले देखा मॅम गाता.
कविशला शोधतोय मी, पण कविश कुठे गेला, कुठे गेला बघतोय मी, कुठे गेला? अरे इकडे पण नाही, कुठे गेला? आला आला आला, अरे आला.